सूर्यदेवाला जल अर्पण करताय, मग हे नियम पाळा, सर्व इच्छा होतील पूर्ण. श्री स्वामी समर्थ. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. हिंदू धर्मात सूर्यदेवाला जल अर्पण करणे अतिशय पवित्र मानले जाते. सूर्य हा आरोग्य, पिता आणि आत्मा यांचा कारक मानला जातो. हिंदू धर्मात सूर्यदेवाला जल अर्पण करायला विशेष महत्त्व दिले गेले आहे. सूर्योदयापूर्वी उठून सूर्याला अर्घ्य द्यावे असा नियम आहे. हिंदू धर्मात असे मानले जाते की सूर्यदेवाला अर्घ्य दिल्याने माणसाचे सर्व दुःख दूर होतात, दुःखांपासून मुक्ती मिळते. लवकर उठून सूर्यदर्शन घेणे आणि अर्घ्य देऊन त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणे हा देखील नियम आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य कमजोर असेल तर नियमितपणे जल अर्पण केल्यास सूर्याला बळही मिळू शकते. सूर्यदेवाला नियमित अर्घ्य अर्पण करण्याचे विशेष महत्त्व शास्त्रात सांगण्यात आले आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की सूर्यदेवाला जल अर्पण करण्यापूर्वी त्याचे नियम जाणून घेणे खूप गरजेचे आहे. या गोष्टींची काळजी घेतली नाही तर सूर्यदेव आपल्यावर नाराज होतात. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यदेवाला जल अर्पण करण्यापूर्वी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. अंघोळीनंतर स्वच्छ व धुतलेले कपडे घालावे. सूर्यदेवाला नियमित जल अर्पण केल्याने आयुष्यात कधीही पैशांची अडचण येत नाही असे म्हणतात. शक्य असल्यास उगवत्या सूर्याला जल अर्पण करावे. असे मानले जाते की उगवत्या सूर्याला जल अर्पण केल्याने व्यक्तीला विशेष फळ मिळते. असे म्हणतात की सकाळी बाहेर पडणाऱ्या सूर्यकिरणांमुळे शरीरातील वेदना दूर होतात. टायफॉईड, निमोनिया या रोगांपासून मुक्ती मिळवण्याची क्षमता सूर्यकिरणांमध्ये असते. सूर्यदेवाला जल अर्पण करावे. शास्त्रानुसार उगवत्या सूर्यदेवाला जल अर्पण करताना ते शक्यतो तांब्याच्या कलशात असावे आणि त्यामध्ये लाल फूल, अक्षता आणि कुंकू घालावे. तसेच जल अर्पण केल्यानंतर आपल्या जागेवर उभे राहून तीन वेळा प्रदक्षिणा करा.
यानंतर धरती मातेला स्पर्श करून ओम सूर्याय नमःचा जप करा. शास्त्रानुसार प्रातःकाळात पूर्वेला तोंड करून किंवा संध्याकाळी पश्चिमेला तोंड करून पाणी दिले पाहिजे. पाण्याचा कलश छातीबरोबर उंच ठेवून पाणी सोडावे आणि कलश उभा तोपर्यंत ठेवावा जोपर्यंत पाणी समाप्त होत नाही. असे केल्याने डोळ्यात मोतीबिंदू होत नाही असे म्हणतात. अर्घ्य देताना दोन्ही हात डोक्याच्या वर असावेत हे ध्यानात ठेवा. एवढेच नाही तर सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने नवग्रहांची कृपा प्राप्त होते. राहत्या इमारतीत सूर्याला अशा प्रकारे अर्घ्य देणे शक्य नसल्यास तामण घेऊन पळीत पाणी घेऊन सूर्याकडे बघत ते पाणी डाव्या हाताने उजव्या हातावर सोडून अर्घ्य द्यावे. नंतर ताम्हणातले पाणी तुळशीला किंवा अन्य झाडांना घालावे. सूर्यदेवाला नेहमी पूर्ण वस्त्र परिधान करून जल अर्पण करावे असे सांगितले जाते. जल अर्पण केल्यानंतर सूर्यदेवाची पूजा उदबत्ती, अगरबत्ती इत्यादींनी करावी. अर्घ्य देताना म्हणावयाचा मंत्र: एही सूर्य सहस्राशो तेजोराशे जगतपते अनुकंपेय मा भक्त्या गृहाणार्घ्य दिवाकर. अर्थ, हे सूर्यदेवता, तुझ्यासारखे तेज आम्हाला दे आणि आमच्यावर तुझी कृपादृष्टी कायम असू दे. त्याचबरोबर सूर्याची बारा नावे घेत सूर्यनमस्कार घातल्यास आरोग्य उत्तम राहते आणि शरीर सुदृढ बनते. म्हणून रोज सकाळी सूर्याची उपासना करा. तुम्हाला पाहून घरातली लहान मुलेसुद्धा तुमचे निश्चितच अनुकरण करतील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.